शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक शहरात तसंच परिसरात सध्या पतंग उडवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मनाई असलेल्या नायलॉन मांजाचा मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामुळे मानवी जीवितास तसंच प्राणी व पक्षी यांच्या जीवितास हानी झाल्याचे अनेक प्रकार निदर्शनास आले. सदर बाब अशा प्राणघातक नायलॉन मांजाच्या वापरावर तसंच विक्रीवर नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात नायलॉन मांजा खरेदी विक्री साठाबाबत मनाई आदेश काढलेला असून सदरबाबत कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत नायलॉन मांजा खरेदी विक्री साठा करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की यांना सूचना तसंच मार्गदर्शन केलं होतं. त्यानुसार मुंबई नाका पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख तसंच पोलीस अंमलदार गणेश बोरनारे यांना हद्दीत गस्त करत असताना गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर बातमी मिळाली की हिरवेनगर इथं साई साया सोसायटीजवळ वडाळा रोड नाशिक या ठिकाणी एक इसम हा नायलॉन मांजाची विक्री करत आहे. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की यांना माहिती देऊन त्यांच्या सूचनेप्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक हसन सय्यद, सहाय्यक पोलीस उपाधीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार समीर शेख, गणेश बोरनारे, फरीद इनामदार, पोलीस अंमलदार चेतन महाजन, पोलीस अंमलदार मगर, महिला पोलीस अंमलदार सोनाली भालेराव तसंच पूजा वरपे अशांनी हिरवेनगर वडाळा रोड नाशिक या ठिकाणी सापळा रचून इसम नामे अर्शद हारून अत्तार, वय चोवीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर तीन, साई साया सोसायटी, हिरवेनगर, वडाळा रोड नाशिक यास तो इमारतीच्या बाहेर मनाई असलेला नायलॉन मांजा विकत असताना त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून मोनो कंपनीचे एकूण तेरा हजार पाचशे रुपये किमतीचे बावीस गट्टू जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या आदेशानं मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक हसन सय्यद, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार समीर शेख, पोलीस अंमलदार गणेश बोरनारे, फरीद इनामदार, पोलीस अंमलदार चेतन महाजन मगर, महिला पोलीस अंमलदार सोनाली भालेराव, पूजा वरपे अशांनी केली आहे. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.